आरक्षणासंबंधी भुजबळांची भूमिका ही पक्षाची नाही, ओबीसींबाबतच्या भुजबळांच्या भूमिकेवरून राष्ट्रवादीनं झटकले हात. अंतरवाली सराटीत आज महत्वाची बैठक, थोड्याच वेळात एकशे तेवीस गावांच्या बैठकीत पुढचा निर्णय घेणार. वंचित राज्यात लोकसभेच्या दोन जागा मागणार असल्याची माहिती, तर पटोले, थोरात, अशोक चव्हाण यांच्यावर वंचितशी चर्चेची जबाबदारी. माझं कुणी वाकडं करत नाही, माझा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, भाजपा आमदार नितेश राणे यांचं वादग्रस्त विधान. नितीश कुमार यांनी दिला बिहारच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा. नितीश कुमार भाजप पुन्हा संसार थाटणार, राजद आणि काँग्रेसला मोठा धक्का. ज्ञानवापी संकुलात सापडली हिंदू देवतांची पंचावन्न शिल्प, पुरातत्व विभागाच्या सर्वेक्षण अहवालातून माहिती आली समोर.